नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा. मैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप छान आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. आमच्या गणपतीपुळे मंडळामध्ये मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी मिळून इथे महिलांसाठी एक कार्यक्रम आयोजित केला होता, तो म्हणजे खेळ पैठणीचा. तर खूप साऱ्या महिलांनी पार्टिसिपेट केलं होतं. महिलांसाठी गेम्स आणि उखाण्यांच्या स्पर्धा ठेवल्या होत्या.
हो, मी सावित्रीबाई फुले बोलत आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. त्यां अठराशे सेहेचाळीस रोजी ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. त्यांचे पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिराव फुले आहे. सा ज्योतिराव फुले यांनी शिकवले व त्या पुढे जाऊन ज्योतिरावांनी शिकवल्यामुळे त्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका ठरल्या. त्यांनी समाजामध्ये जाऊन भाषणे केली. ज्योतिराव फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली. तिथे शिकवण्यासाठी सावित्रीबाई फुले ह्या शिक्षिका होत्या.
स्त्रीच्या या स्त्रीच्या सन्मानासाठी, तिच्या शिक्षणासाठी झटलेल्या सावित्रीबाईंचा हा आविष्कार या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून मांडणारे आपले स्पर्धक आहेत. जरा जोरदार जरा टाळ्या वाजू देत. हा, कसं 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 तोडतात बघा. जरा टाळ्या वाजू देत, टाळ्या वाजू देत जरा. असं कसं ताक घुसळायला होतं का नाही जुन्या काळात? टाईट धरा, टाईट धरा. दीक्षा, दीक्षा आणि गायत्री टाईट धरा तुम्ही. हा, जरा टाळ्या वाजू देत. तेवढे एक लिटरभर ताक आणलं असतं बरं झालं असतं, तेवढंच लोणी निघालं असतं बघा.
तर अशा प्रकारे गेम्स ज्या आहेत त्या स्टार्ट झालेल्या आहेत. खूप कॉन्फिडन्सनं सर्व महिला गेम्स आपल्या खेळत होत्या. तर मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. आमच्या मंडळामध्ये प्रत्येक वर्षी महिलांसाठी, मुलांसाठी काही ना काही अशा पद्धतीचे गेम्स वगैरे ठेवत असतात आणि याने आपल्या महिलांना थोडंसं बाहेर येऊन काहीतरी करून दाखवण्याची जी प्रेरणा आहे ते भेटते आणि खरंच अशा पद्धतीने महिलांचा कॉन्फिडन्ससुद्धा वाढतो. घरातील कामे तर रोजच करायची असतात, थोडासा वेळ काढून आपल्यासाठी सुद्धा आपण दिला पाहिजे आणि स्वतःसुद्धा थोडंसं एन्जॉय केलं पाहिजे. तर इकडे बघू शकता भरपूर अशी गर्दी झाली होती कार्यक्रम पाहण्यासाठी.
गणपतीमध्ये अशा पद्धतीने आमच्या मंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी महिलांसाठी कार्यक्रम हे अरेंज केले जातात. त्यासोबत छोट्या चिमुकल्यांसाठी सुद्धा स्पर्धा, गेम्स ठेवल्या जातात. एक दिवस अगोदर छोट्या मुलांचा सुद्धा इथे छान असा कार्यक्रम झाला होता. त्यामध्ये गेम्स आणि वेगवेगळे असे मुलांकडून ॲक्टिव्हिटीज करून घेतल्या होत्या. तर त्याचा बक्षीस वितरण सोहळा सुद्धा इथे झालेला होता.
श्रावणी चंद्रकांत कोळी हिचा प्रथम क्रमांक. त्या मुलगीनं चार ते पाच वेळा हेलपाटे घातले होते. धाडस आहे त्या मुलगीचं सुकन्या. कृपया.
कुठलंही क्षेत्र असण्यासाठी त्यांनी विविध स्पर्धा ठेवल्या.
जरा टाळ्या होऊन देत, टाळ्या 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 टाळ्या. पैठणी कोण मिळवते बघून जायचंच आहे.
तर खूप छान असा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम इथे संपन्न झाला. मुलंही खूप खुश होतीत. तर इकडे बघू शकता ज्या गेम्स आहेत त्या सुरू आहेत. ही जी गेम्स आहे बलून्स फुगवण्याची, एका मिनिटामध्ये जितके होतील तितके बलून्स फुगवून द्यायचे होते. तर इकडे मैत्रिणींनो बघू शकता सर्व ज्या महिला आहेत ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे त्या किती आनंदाने आणि उत्साहाने ज्या गेम्स आहेत त्या खेळत आहे. असं थोडंसं आपण आपल्या स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे. मैत्रिणींनो, आपल्याकडे जी कला आहे ती आपण बाहेर काढली पाहिजे. याने आपल्यालाही काहीतरी थोडंसं शिकायला पण भेटतं आणि आपल्याला आनंदसुद्धा भेटतो. तर खूप छान असा हा सुद्धा गेम इथे सुरू आहे. यानंतर जे उखाणे आहेत, उखाण्यांच्या स्पर्धा घेतल्या होत्या.
पाण्यात घागर बुडताना आवाज होतो बुडबुड, पाण्यात घागर बुडताना आवाज होतो बुडबुड. संजीव कुमार आणि माझ्या लाईफमध्ये नको कुणाची लुडबुड. संजीव कुमार आणि माझ्या लाईफमध्ये नको कुणाची लुडबुड.
शॉपिंगला जायला मी तयार होते पटकन, शॉपिंगला जायला मी तयार होते पटकन आणि संजीव कुमारांचे नाव घेते तुमच्यासाठी झटकन, संजीव कुमारांचे नाव घेते तुमच्यासाठी झटकन. शिवशंभो मंडळाने आयोजित केला खेळ पैठणीचा, शिवशंभो मंडळाने आयोजित केला खेळ पैठणीचा, परीक्षक म्हणून सन्मानित केले, परीक्षक म्हणून सन्मानित केले संजीव कुमारांच्या सजनीला, संजीव कुमारांच्या सजनीला. धन्यवाद.
शंकराच्या राधेला जरा तू हास, विनायकरावांचं नाव घेते सर्वांसाठी खास. रानात नाचतो थुई थुई मोर, विनायकरावांना जन्म देणारी माऊली ती थोर.
कळी विशालरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. सहज गेले अंगणात, नजर गेली आकाशात, विशालरावांचं नाव भारताच्या नकाशात. वाजवतो बासरी, विशालरावांच्या साथीने मी आले सासरी.
कोल्हापूर जिल्ह्यात हातकणंगले तालुक्यात मिणचे माझे गाव, दुधगाव गावचे मिस्टर केले तानाजी त्यांचे नाव. चांदीच्या ताटात चकचकते दही, तानाजींच्या अंगठीवर माझी सही. चांदीचे ताट पेढ्याने भरले काठोकाठ, तानाजींचे नाव घेते आमच्या जाऊबाईंच्या पाठोपाठ. दारात रांगोळी काढते गाईची, तानाजीचे नाव घेताना आठवण आईची. दारात होती तुळस, त्याला घालते पळी पळी पाणी. आधी होते आईबापाची ताणी, आता झाले तानाजींची राणी. रुसलेल्या राधेला कन्हैया म्हणतो हास, तानाजींचे नाव घेते तुमच्यासाठी खास. राम बसले पलंगावर, सीता बसली अंकावर, तानाजींचे तेज माझ्या कुंकवावर. मुंबईची मुंबादेवी, कलकत्त्याची कालिका, तानाजींचे नाव घेते जगन्नाथ वाकसे यांची बालिका. पंढरपूरच्या देवळात विठ्ठल रुक्मिणीची सावली, तानाजींचे नाव घे तानाजींना जन्म देणारी धन्य ते माऊली. गार पाणी गेळ्यात, तानाजींचे नाव घेते सुवासनीच्या मेळ्यात. पहाटेच्या वेळी उमलली कळी, तानाजींचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. बिरोबाच्या देवळाला सोन्याचा कळस, तानाजींचे नाव घ्यायला मला नाही आळस. आगीचे में बगीचे, बगीचे में मंदिर, तानाजी मेरे दिल के अंदर. One bottle two glass, Tanaji is first class. Ten minus ten is equal to zero, Tanaji is my hero. इटावर इटा शंभर इटा, तानाजींचं नाव घेतो आता सगळीजण फुटा. बाटलीत बाटली डबल बाटली, बाटलीत होतं दूध, दुधाचं केलं दही, दह्याचं केलं लोणी, लोणीवर लोणीचं केलं तूप, तुपावर घातलं तुपा तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. तानाजी माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. चांदीच्या ताटात फणसाचे गरे, तानाजी दिसतात बरे, खरं पिक्चरला नेतील तेव्हाच खरे.
जात होते येत होते, खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा, आटकुट्याला घुंगीर भरा. पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा. तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला. पाणी आणते गंगेचे, वाडा बांधतो भिंगाचा. वाड्यात वाडे सात वाडे, एका वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशी घड्याळ, घड्याळात वाजला एक.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, विकासरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. चांदीच्या ताटात चकचकतं दही, विकासरावांच्या अंगठीवर माझी सही. रुसले रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. विकास विकासराव आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा. वन बॉटल टू ग्लास, विकास आहेत फर्स्ट क्लास. होती जाई, विकासरावांचं नाव घेते मनीषा माझी आई. नेसत होते साडी, साडीला होता चाप, विकासरावांचं नाव घेते बाळासो माझा बाप. तर आहे सौभाग्याची खूण, विकासरावांचं नाव घेते भोसल्यांची सून. कृष्ण वृंदात वाजवतो बासरी, विकासरावांचं नाव घेते सुखी आहे सासरी. हिमालयात आहेत बर्फाच्या राशी, विकासरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
सावित्रीबाई फुले यांच्यावरती एका ताईंनी ओवी गायली होती.
साठी पहिली शाळा तू काढली, दुसरी ओवी माझी ग तुझ्या ग देवऱ्याला, दुसरी माझी ओवी ग तुझ्या ग देवऱ्याला. दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा, दगड गोटे खाऊनी मोठ्या मनाला. अबलानी अनाथांचे माय बाप होऊन यशवंत बाळाला दत्तक घेतला, यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी माझी ओवी ग तुझ्या थोर हृदयाला, चौथी माझी ओवी ग तुझ्या थोर हृदयाला. माणुसकीचा झरा ज्यात नित्य ग वाहिला, माणुसकीचा झरा वाहिला. ज्योतिबाची सावली नाही तू ग राहिली, ज्योतिबाची सावली नाही तू ग राहिली. ज्ञान ज्योत प्रकाशाने तेजाने तळपली, ज्ञान ज्योत प्रकाशाने तेजाने तळपली. भगिनींना जागवीन संघटित करीन, भगिनींना जागवीन संघटित करीन. ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन, ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन. धन्यवाद.
सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरती खूप छान अशी या ताईंनी ओवी ते गायली होती. चला तर मग भेटूयात अजून एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.